नमस्कार मित्रांनो, मी व्ही के डिजिटल मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे. तर आतापासून या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार नाहीत. तर कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळणार नाहीत हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, P M Kisan dot G O V dot in या ऑफिशियल वेबटाय वेबसाईटवर नोटीस लावण्यात आलेली आहे शासनाकडून. तर ही नोटीस काय आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर या ठिकाणी माननीय पं पंतप्रधानांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पी एम किसानचा विसावा हप्ता जारी केला आहे. तर दोन ऑगस्टपासून शेतकऱ्यांना पी एम किसानचे दोन हजार रुपये हे खात्यामध्ये जमा होत आहेत आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांना पैसे जमा झालेले नाहीत. तर या ठिकाणी पी एम किसान नोंदणी करून शेतकऱ्यासाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी केंद्राशी संपर्क साधता येईल. तर हे काही तेवढं महत्त्वाचं नाही मित्रांनो, कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या के वाय सी झालेल्या आहेत, त्याच्यासाठी काही नाही. या ठिकाणी महत्त्वपूर्ण सूचना खाली लावण्यात आलेली आहे. तर महत्त्वपूर्ण सूचना अशी आहे की विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी पी एम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये नमूद केलेल्या वगळण्याच्या निसर् निकषांतर्गत येऊ शकतात. यामध्ये उदाहरणार्थ उदाहरणार्थमध्ये दोन पॉईंट दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहिला पॉईंट म्हणजे एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी. तर एक दोन दोन हजार एकोणीसच्या नंतर ज्यांनी आपल्या नावावर जमीन घेतलेली आहे अशा शेतकऱ्यांचे पी एम किसानचे दोन हजार रुपये हे बंद होणार आहेत. तर हे लक्षात असू द्या, हे एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी अशा शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता हा भेटणार नाही.
म्हणलं काय कोंबडा रे आता दुसरी आता आई कुसली म्हणलं सकाळी बाप्पा तिला कारभारा ठेवून जातो जरा.
हे एक खूप महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आणि याच्यामध्ये दुसरं ऑप्शन म्हणजे ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त
मी बघतो.
सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरण पती पत्नी दोघेही, प्रौढ सदस्य किंवा अल्पवयीन इत्यादी, प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आले आहेत.
तर हे एक एका कुटुंबातील फक्त एकच सदस्याला लाभ मिळणार आहे. जर जास्त सदस्याला लाभ मिळत असेल तर ते हप्ते सध्या तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत, कारण पडताळणी होईपर्यंत. अधिक माहिती माहितीसाठी शेतकऱ्यांना P M Kisan website, mobile ॲपच्या नोवर स्टेटस किंवा किसान ई मित्रच्या पत्रस्थिती तपासण्यासाठी विनंती करण्यात येत आहे. तर तुम्ही स्टेटस चेक करून पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण सूचना आहे. सरळ सरळ याच्यात थोडक्यात सांगायचं म्हणजे एक दोन दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही जर जमीन घेतली असेल तर त्यांना हे दोन हजार रुपयाचा हप्ता मिळणार नाही. आणि एका कुटुंबामध्ये जर कुटुंबातले दोन तीन व्यक्ती असे लाभ घेत असेल ते असतील तर त्यांचे पण हप्ते बंद होणार आहेत आणि या ठिकाणी कुटुंबातील एकाच व्यक्तीला हप्ता मिळणार आहे. आणि कोणाची के वाय सी राहिली असेल तर या ठिकाणी ई के वाय सीचा ऑप्शन आहे, के वाय सी करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.